नमस्कार. लहानपणी चोर पोलिसाचा खेळ खेळलाय का हो? म्हणजे आपल्यापैकीच कोणीतरी उगाच चोर बनतं, चोरी न करताही, आणि कोणी परीक्षा न देता, टेस्ट न देता पोलीस बनतं. मग आपल्यातला चोर खोटी खोटी चोरी करतो आणि खोटा खोटा पोलीस खोट्या खोट्या चोरीचा शोध घेऊन चोराला पकडतो. अशी ती खेळाची पद्धत. हा लहानपणीचा चोर पोलिसाचा खेळ असा महाराष्ट्रात खेळणं चालू आहे. चला आता आपण तोच खेळ खेळू आणि आपण पोलीस नसताना नेमका चोर कोण ते शोधून काढू. झिरो पोलीस होऊया ना हवं तर आपण. झिरो पोलीस असतो ना, तो पोलीस नसतो पण पोलिसांना मदत करण्यासाठी रस्त्यावर उभा असतो बघा. मदत म्हणजे गाडीला हात करणे, ड्रायव्हरला थांबवणे, योग्य गोष्ट साहेबांच्या पर्यंत पोहोचवणे आणि मग जा हा निरोप त्या ड्रायव्हरला देणे, असं करणारा हवं तर आपण झिरो पोलीस होऊया. राहुल गांधी सातत्याने सरकारवरती, पंतप्रधानांवरती, भाजपवरती मतचोर असल्याचा आरोप करतात. आता हे मतचोरीचा आरोप राहुल गांधी आता करून स्वतःला बिहार निवडणुकीसाठी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण गमतीची गोष्ट अशी असते ना की म्हणजे नशीब म्हणजे जे पुन्हा पुन्हा फिरून समोर येतं ना, ते कसं असतं ते तुम्हाला सांगतो. मुळात अशा चोरीचा आरोप राहुल गांधीवरती झालेला होता. होय, राहुल गांधींवरती झालेला होता आणि तो आरोप नरेंद्र मोदींनी केलेला नव्हता, नरेंद्र देवेंद्र यांनी केलेला नव्हता, योगींनी केलेला नव्हता, अमित शहानी केलेला नव्हता, अहो माझ्यासारख्या फुटकळ पत्रकारांनी सुद्धा केलेला नव्हता. माफ करा, फुटकळ पत्रकार म्हणालो मी, मी पत्रकार नाहीये. माझ्यासारख्या फुटकळ युट्यूबरनी सुद्धा केलेला नव्हता. हा, 14ला पत्रकार होतो म्हणून मी पत्रकार असं म्हणालो. आता माझ्यासारख्या फुटकळ युट्यूबरनी सुद्धा केलेला नाहीये. काय आहे हा आरोप राहुल गांधींचे सख्खे मित्र, पक्के सोबती श्रीमान, मी श्रीमान शब्द वापरलाय, जनाब नाही, श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेला होता 2014 साली. त्यावेळेला श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे हे भारतीय जनता पार्टीसोबत युतीच्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये सभा घेत होते. त्या सभेतला एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला ऐकवतो.
मतदार यादीमध्ये नाव आहे का तुमच्या? कारण जवळपास 50, 60, 70 लाख मतदार मतदानाच्या हक्कापासून वंचित राहिलेले आहेत.
वर्षानुवर्ष जे मतदान करतात त्यांचा अधिकार खेचला जातो, हिरावून घेतला जातो आणि मग बांगलादेशी घुसखोर हे बरोबर मतदान करतात. या देशाचा पंतप्रधान, या देशातला नागरिक, हो, ही भगवी मन भगवी मतं या देशाचा पंतप्रधान ठरवतील, बांगलादेशी आणि पाकिस्तानी नाही.
ऐकला? पटली खात्री? मुळात मतांची चोरी करणे आणि परक्या माणसाला घरात घुसवून आपल्याला मतदान पाडून घेणे ही काँग्रेसची खासियत आहे. त्या भाषणात उद्धव ठाकरे सहज म्हणतात, 50, 60, 70 लाख मतदान गायब झालंय. 14ला कोण मतदान गायब केलं होतं निवडणुकीमध्ये? 14च्या आधी 2004 ते 14 कोणाची सत्ता होती? प्रचाराच्या सभेत काँग्रेस मत चोरत होता असा आरोप स्वतः उद्धव ठाकरे करतात आणि त्याच्या पुढे बांगलादेशी घुसखोरांना आत घुसवून मतदान करून घेतात असा आरोप उद्धव ठाकरे करत होते. आता हिंदूंना मानणारा पंतप्रधान, भगव्या पंतप्रधान येईल असंही ते बोलत होते. आणि जेव्हा भगवा हिंदू पंतप्रधान बसला आणि त्याने या सगळ्या बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढायचं ठरवलं तेव्हा काँग्रेसची वोट बँक संपली म्हणून राहुल गांधी ओरडू लागले आणि राहुल गांधींच्या सुरात सूर मिसळून हे उद्धव ठाकरे सुद्धा तेच ओरडू लागले. मला आश्चर्य याचं वाटतं की हे एवढ्या सत्तेकरता भूमिका कशा बदलू शकतात. बरं, या चोरीचं नाटक हे आत्ताच्या पुरतं मर्यादित नाही आहे. म्हणजे स्वतः राहुल गांधी यांनी राजीव गांधीची री ओढत आपल्या सरकारची माणसं चोर कशी हे सांगितलं होतं. म्हणजे राजीव गांधी म्हणायचे पंतप्रधान असताना की केंद्रातून गेलेले फक्त 15 पैसेच लोकांच्या पर्यंत पोचतात आणि बाकी 85 पैशाचा अपहार होतो असं राजीव गांधी म्हणायचे. म्हणजे यांचे सगळेच लोक आपल्या व्यवस्थेला, कार्यकर्त्यांना, नेत्यांना चोर ठरवायचे. म्हणजे केंद्रातून निघाले, मंत्र्यांनी काढले, मंत्र्याकडून गेले, अधिकाऱ्यांनी काढले, मग राज्यात आले, राज्यातल्या लोकांनी काढले, जिल्ह्यात गेले, जिल्ह्यातल्या लोकांनी काढले, हे असं करत करत 15च पैसे पोहोचतात असा राजीव गांधींचा आपल्याच व्यवस्थेवर आरोप होता. पुढे राहुल गांधींनी तर 5च पैशापर्यंत आणलं आणि बाकी सगळे चोरी करतात असं सांगितलं. 2008चं राहुल गांधींचं भाषण ऐकवतोय, ऐका.
मेरे पिता कहा करते थे कि 100 पैसों में से तकरीबन 15 पैसे आम आदमी तक पहुंचते हैं। और मैं ये कह सकता हूं कि जो मैंने कल देखा, 100 पैसों में से 5 पैसे भी नहीं पहुंच रहे हैं।
ऐकलं? म्हणजे हे आपल्याच माणसांना चोर ठरवलं, यांना चोर ठरवायची हौस आहे. आपण सोडलं तर बाकी सगळे चोर असं म्हणण्याची हौस यांना आहे आणि हीच ती हौस निभावत होते. म्हणजे यांच्या बापाचाही विश्वास नव्हता कोणावर. ते 15 पैसेच म्हणायचे, 85 पैसे चोरीला गेले म्हणायचे. एवढंच नाही, विरोधी पक्षाला जास्त मतदान मिळाल्यावर मतदान मतपत्रिकेच्याच मध्ये घोळ आहे असंही राजीव गांधी म्हणायचे. तर राजीव गांधींचं ऐका. म्हणजे या सगळ्यांना हे चोरी होती आहे म्हणायची सवय होती. अहो, सगळ्यात कहार म्हणजे यांची, म्हणजे राजीव गांधींची मुलगी आणि राहुल गांधींची बहीण तर चक्क सगळ्या लोकांना चमचा ठरवते, त्यांच्या कार्यकर्त्यांना. तेही ऐका.
देखिए, हमने बहुत प्रधानमंत्री देखे हैं, परिवार में भी प्रधानमंत्री रहे हैं दो। सत्ता को देखा है, समझते हैं कि सत्ता में क्या होता है, क्या होता है। सारे चमचे आसपास आ जाते
हैं, सारे चमचे आसपास आ जाते हैं, सारे चमचे आसपास आ जाते हैं।
आ जाते हैं कि नहीं?
म्हणजे हे स्वतः चोर, दुसऱ्यांना चोर म्हणतात, स्वतः चमचा म्हणतात आपल्या कार्यकर्त्यांना, आणि यांचं समर्थन करणारे उद्धव ठाकरे आधी यांना चोर म्हणत होते आणि आता त्यांच्या दावणीला बसून चोरीचा माल खाण्याचा प्रकार चाललाय की काय, हाच माझ्या समोरचा खरा प्रश्न आहे. आणि आपण सगळे यांच्या चक्करमध्ये येऊन हे खरं समजायला लागलोत, हे आमचं दुर्दैव आहे. नमस्कार.